डुप्लिकेट टाकणार कोण आहे?
उपस्थित सर्व परिवर्तन पॅनलचे कार्यकर्ते, त्यांना समर्थन देणारे सर्वच समाज बांधव, सर्व मार्गदर्शक, जो काही आता चार ते पाच या काळामध्ये एका केंद्रामध्ये, अच्छा दोन केंद्रामध्ये जो काही घोळ झाला, जो घोळ करण्यात आला, तो जो मुलगा होता, मी त्याला दोन दोन वाजता सुद्धा एका बूथमध्ये जाऊन त्याला सांगितलं, बाबा अरे तू समाजाचा आहे, पाच वाजता इलेक्शन संपून जाईल, तू असं करू नको. तो त्याला मी बाहेर काढून दिलं. परत साडेतीन वाजता तो गेटच्या आत येत होता, त्याला म्हणलं तू असं काही करू नको. तो म्हणा, तो सरळ निघून गेला. मला वाटलं तो बाहेर गेला, पण तो जेव्हा चार पाच वाजता ते एक दोन जणांनी तिथं ज्या मत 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 मतपत्रिका एक त्यांची जे जी काही काय कातकाडे नावाचा तो कार्यकर्ता होता, तो मला असं वाटतं हेमंत दात्रटचा हेमंत दात्रटचा तो साला होता, म्हणून मी त्याला दुपारी सोडलं होतं दोनदा, परंतु तो कायम कायम ते करीत बसला. त्यामुळं कार्यकर्त्यांनी आणि तिथं असलेला एक आलगट नावाचा लोक बूथ प्रमुख तो त्याला समर्थन करीत होता, यांच्या मिलीजुलीने करीत होते. काही कार्यकर्त्यांनी त्याला बघितलं, पकडलं, पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्याच्यामध्ये पोलीस खात्याचा कुठलाही दोष नाहीये. जो काही दोष आहे तो आपल्या निवडणूक निर्णय अधिकारी, त्यांचा स्टॉप आणि समोरच्या पॅनलला मॅनेज झालेले सगळे होते. याचं त्यांना आपण एक मत मतपत्रिका पण त्यांना दिलेली आहे आणि त्याचं ते जे काही सत्य बाजू असेल ती निवडणूक अधिकारी ते करतील, नाही केली तर ठीकच आहे. परंतु जे काही एका एका पाटील साहेब म्हणून एक पी एस आय होते, त्यांच्या हातून नजर चुकीने मग जे गालात मारली गेली, त्याची दखल सुद्धा पोलीस खात्याने घेतलेली आहे आणि त्याबद्दल आपले पोलीस निरीक्षक आदरणीय कर साहेब कर कर साहेब
तो जो प्रकार घडलेला आहे त्याची चौकशी आमचे साहेब नक्कीच करणार आहे. त्याच्यावर काय आहे ती लिगली कारवाई करण्यात येईल.
आणि आपल्या कार्यकर्त्यांना शांततेत घ्या. पोलीस यंत्रणा आणि निवडणूक अधिकारी यांना सहकार्य करा. चारही पॅनलच्या उमेदवारांना विनंती की आपल्या कार्यकर्त्यांना शांततेत घ्या. चला, इथं कोणी जवळ येणार नाही.
सर्वांना विनंती आहे, कृपया शांतता घ्या, शांतता घ्या, शांतता घ्या. काही झालेलं नाहीये.
आपली इज्जत आपण घालवणे.
शांततेत सुरळीत पार पाडण्यासाठी आपल्या सर्वांची मदत. विभागाचे पोलीस निरीक्षक आदरणीय आव्हाड साहेब, त्यांचे सर्व सहकारी यांनी सहकार्य केलेले आहे. त्यांचंही मनपूर्वक आभार मानतो. त्यांच्या प्रशासनाला आपण पुढच्या दोन अडीच तास सर्वांनी सहकार्य करावे अशी अपेक्षा करतो.
अरे बाप, तब्येत लई खराब करून घेतली ना. काय माहिती जेवायला देते का नाही? मला मामाने सांगितलं होतं तू यायला, पण म्हटलं गेले असं झालं.
तुटल रे, तुटल ना. संस्था आपलीच ना बाबा, असं करता.
बूथचे प्रमुख कोणी बूथ स्वयंसेवकाचे बूथचे प्रतिनिधी असतील, बाहेर कोणी आले असेल तर त्यांनी आपल्या बूथवर लक्ष ठेवा. चारही पॅनलच्या अध्यक्षांना विनंती, अपक्ष उमेदवार.